महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त दहा मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नागपुरातील हिवाळी अधिवेशनात साताऱ्यातील फलटण येथे महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याचा मुद्दा मांडण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. आतापर्यंतच्या फॉरेन्सिकच्या रिपोर्टप्रमाणे महिला डॉक्टरच्या हातावरील हस्ताक्षर तिचंच असल्याचा रिपोर्ट आला आहे. आरोपींनी दबाव आणला हे खरं आहे. या केसमध्ये पोलीस अधिकारी बदनेचे चॅट्स देखील समोर आले आहेत. त्यानुसार तिची फसवणूक करून शारीरिक शोषण केल्याचं लक्षात येत आहे. मृत डॉक्टरला लग्नाचं आमिष दाखवल्याचंही लक्षात येत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितलं. या प्रकरणी चार्जशीट लवकरच दाखल होईल. तसेच या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करण्यासाठी न्यायाधीशांची नेमणूक देखील करण्यात आली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं आहे. ऐन हिवाळी अधिवेशनाच्या काळातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ शेअर केला असून यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या व्हिडिओत पैशांच्या गड्ड्यांसह शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी दिसून येत आहेत. दळवी यांच्याकडे इतक्या प्रमाणात पैसे कुठून आले असे प्रश्न आता उपस्थित होत असून या घटनेमुळे हिवाळी अधिवेशनात वातावरण तापण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. एका अल्पवयीन मुलीला तिच्या आईच्या जातीच्या आधारे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देण्यास सर्वोच्च न्यायालयाने परवानगी दिली आहे. खरं तर जातीचा दाखला किंवा जात प्रमाणपत्र हे वडिलांच्या जातीच्या आधारावर दिले जाते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने देशात पहिल्यांदाच आईच्या जातीच्या आधारावर मुलीला जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय जारी केला आहे. हिवाळी अधिवेशनाची लगबग सुरू झाल्यापासून विरोधकांनी विरोधी पक्षनेत्याच्या नियुक्तीचा मुद्दा ताणून धरला आहे. विरोधी पक्षनेत्याच्या निवडीवरून सत्ताधारी विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसत आहेत. याच दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांचे नाव विरोधी पक्षनेत्यासाठी चर्चेत होते. मात्र आता विरोधी पक्षनेते पदासाठी अचानक आदित्य ठाकरे यांच्या नावाची चर्चा आहे. यानंतर राज्याचे अर्थराज्यमंत्री तसेच शिवसेनेचे नेते आशिष जयस्वाल यांनी आधी विरोधी पक्षनेता कोणाला करायचं हे ठरवा असा टोला उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. कोणाच्या एकाच्या नावावर उद्धव सेनेत एकमत होऊ शकत नाही असा दावाही त्यांनी केलाय. ठाकरे ब्रँड हा एकच होता, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आता कोणीही ब्रँड असा दावा करू शकत नाही. दुसऱ्या कोणाजवळही ठाकरे ब्रँड नाही. आम्ही केलेले काम मुंबईकरांनी पाहिले आहे. सर्व निवडणुकांमध्ये मुंबई सातत्याने आमच्या पाठीशी आहे. कमी जागा लढवूनही जास्त जागा जिंकलेला भाजप मुंबईतला एक नंबरचा पक्ष आहे. आमची महायुती मजबूत आहे. मुंबईत आम्ही महायुतीत लढणार आहोत. महायुतीचाच महापौर मुंबईत होईल असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. सध्या राज्यामध्ये एकोणतीस जिल्ह्यांमध्ये बिबट्यांचा हैदोस माजला असून अनेकांचे प्राण गेले आहेत. बिबटे आणि मानव संघर्षावर आळा घालण्यासाठी वन विभागाला पाचशे साठ कोटींचा निधी देण्याची घोषणा करण्यात आली आहे. यासह पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात अठराशे बिबटे ठेवण्यासाठी जंगलामध्ये रेस्क्यू सेंटर उभारण्यात येणार आहेत.
मनसे नेते संदीप देशपांडे यांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचा लाच घेतानाचा व्हिडिओ समोर आणला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेत काही आरोपही केले आहेत. पीडब्ल्यूडीच्या हाफकिन शाखेत शाखा अभियंता शासनाकडून येणाऱ्या निधीतील टक्केवारी घेत आहेत. दोन लाख ऐंशी हजार रुपये केवळ शासनाचा निधी आणण्याकरता घेतले जात असून निधी मिळण्यापूर्वीच कंत्राटदारांकडून पैसे घेतले जातात. आधी कंत्राटदारांकडून काही ठराविक टक्केवारी घेतली जायची, मात्र आता निधी आणण्याचे, वर्क ऑर्डर काढण्याचे आणि अंतिम बिलाची वेगवेगळी टक्केवारी घेतली जाते. इतकंच नाही तर भ्रष्टाचाराच्या टक्केवारीत कंत्राटदारांची बोलीही लागते असा आरोपही त्यांनी केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावरच केलेल्या दाव्यानं राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे बावीस आमदार भाजपच्या गळाला लागल्याचं म्हटलं होतं. यानंतर आता राज्याचे सामाजिक न्याय मंत्री व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबाबत मोठा दावा केला आहे. शिरसाट यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तेरा आमदार माझ्या संपर्कात असल्याची माहिती दिली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचा पैशांच्या गड्ड्यांसोबतचा व्हिडिओ शेअर केल्याने राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. यावरच आता आमदार महेंद्र दळवी यांनी खुलासा केला असून अंबादास दानवे यांना थेट ओपन चॅलेंज दिले. जर हे व्हिडिओ खरे असतील तर मी विधिमंडळातच राजीनामा देईल असं त्यांनी म्हटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनवर उभारण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात केली आहे. लाडक्या बहिणींबाबत आपण सतत बोलतो. लाडक्या बहिणींचे दुःख काय असेल तर अवैध दारूवर आळा घालावा हे आहे, दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आपण बैठक घेतली, आपण उत्पादन शुल्क, गृह विभाग तसेच अन्न व औषध प्रशासन विभागाला निर्देशही दिले. अध्यक्षांनी निर्देश देऊनही काही होत नसेल तर हा चिंतेचा विषय आहे असं सांगत भाजपचे आमदार अभिमन्यू यांनी थेट गृह विभागाकडेच बोट दाखवले. यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच प्रत्युत्तर देत प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊ नका, अन्यथा घरी बसावे लागेल असं ठणकावून सांगितले. लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील, ती योजना सुरूच राहील, त्या योजनेची दुसऱ्या योजनांसोबत तुलना करता येत नाही असेही फडणवीसांनी स्पष्ट केले आहे. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या बदनामी प्रकरणात कोर्टाने रोहित पवारांना आपली बाजू मांडण्यासाठी सोळा डिसेंबरपर्यंत वेळ दिली आहे. स्वतः हजर राहण्याचे आदेश असूनही त्यांनी वकिलांमार्फत भूमिका मांडली. रम्मी खेळत असल्याचा कोकाटे यांचा व्हिडिओ कुणी काढला आणि तो पवारांना कसा मिळाला याबाबत अधिक तपासाची मागणी करण्यात आली आहे. देशात सर्वात मोठी विमानसेवा देणारी कंपनी इंडिगो विरोधात केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाने मोठी कारवाई करत हिवाळी हंगामासाठी एअरलाइन्सच्या उड्डाण वेळापत्रकात पाच टक्के कपात करण्यात आली आहे. इंडिगो सध्या बावीसशेहून अधिक उड्डाणे चालवते, परंतु मंत्रालयाने आता एअरलाइन्सचे स्लॉट इतर एअरलाइन्सला वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेत बोगस लाभार्थ्यांमुळे राज्य सरकारचं तब्बल बत्तीस कोटी रुपयांचं नुकसान झालंय. सरकारनं विधानसभेत या नुकसानीची कबुली दिली आहे. सव्वीस लाख अपात्र महिला आणि चौदा हजार दोनशे सत्त्याण्णव पुरुषांनी या योजनेचा गैरलाभ घेतल्याचं सांगण्यात आलंय. यात साडेनऊ हजार शासकीय कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. चुकीच्या पद्धतीनं लाभ घेतलेल्या शासकीय कर्मचारी आणि पुरुषांकडून ही रक्कम वसूल केली जाणार असल्याची माहिती सरकारनं लेखी स्वरूपात दिली आहे.
पंजाब काँग्रेसचे माजी प्रदेश अध्यक्ष तथा माजी क्रिकेटपटू नवज्योत सिंग सिद्धू यांच्या पत्नी काँग्रेस नेत्या नवज्योत कौर सिद्धू यांनी काँग्रेसमध्ये मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीसाठी पाचशे कोटींची गरज असते असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर आता नवज्योत कौर सिद्धू यांच्यावर काँग्रेस पक्षाने मोठी कारवाई केली आहे. त्यांचं काँग्रेसमधून तडकाफडकी निलंबन करण्यात आलंय.